हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण BA TYBA PSY 274 ह्या बुक्समधून प्रश्नोत्तरं बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा. तर चला, आज आपण वैवाहिक समायोजन आणि मार्गदर्शन या बुक्समधून घटक क्रमांक 1, कौटुंबिक अस्मिता आणि कौटुंबिक स्थिरता ह्या लेसन्सचे प्रश्नोत्तरं बघूया. पहिला प्रश्न आहे, कुटुंबाचे आकार म्हणजे काय हे स्पष्ट करा. जर तुम्हाला परीक्षेला असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर शॉर्टमध्ये असं लिहायचं. आपल्याला मनाच्या भाषेत उत्तर लिहायचं आहे, कॉपी करायची नाही आहे. कॉपी केल्याने आपल्याला मार्क्स पाहिजे तेवढे मिळत नाही, तर मनाच्या भाषेत जास्तीत जास्त मार्क्स चांगले मिळतात. मनाच्या भाषेत आपल्याला पूर्ण पेपर लिहायचा आहे. तर बघा, कुटुंबाचे आकार म्हणजे काय त्याचं उत्तर बघूया. प्रत्येक कुटुंबाचा आकार हा त्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत यावर अवलंबून असतो. व्यक्ती त्याचे आईवडील, पत्नी, अपत्य, भावंडे, त्याची पत्नी, अपत्य हे एकत्रित तसेच विभक्त कुटुंबात वास्तव्य करताना आढळतात. कुटुंबाचे प्रमुख तीन प्रकार पुढीलप्रमाणे. एक, लहान कुटुंब, ज्यामध्ये कुटुंबात केवळ पती पत्नी व त्याची अपत्य राहत असतील अशा कुटुंबाला लहान कुटुंब म्हणून संबोधले जाते. लहान कुटुंबात पती पत्नी असे दोन व्यक्तीच्या गटाला युग्मी कुटुंब असे म्हणतात. युग्मी कुटुंब म्हणजे काय असा सुद्धा उलटा प्रश्न पेपरला येऊ शकतो. 2, विस्तारित कुटुंब. काही कुटुंबामध्ये दोनहून जास्त पिढ्यामधील व्यक्ती किंवा 3-4 लहान कुटुंबे एकत्र राहतात. कित्येकदा एकाच मोठ्या कुटुंबात पती पत्नी त्यांच्या सर्व विवाहित मुलासह आणि नातवंडासह एकत्र राहतात. तसेच महत्त्वाचे निर्णय कुटुंब प्रमुख घेत असतो. अशा कुटुंबाला विस्तारित कुटुंब असे म्हणतात. आणि तिसरं आहे सांघिक कुटुंब. अनेक कुटुंब एकमेकाच्या सहकार्याने राहतात, <clears throat> त्यामुळे कुटुंबाचा आकार खूपच वाढलेला असतो. प्रश्न आहे दुसरा, कुटुंबाचे प्रकार सांगा. सर्वसाधारण द्विपालक कुटुंब. त्याचं उत्तर आहे की सर्वसाधारण द्विपालक कुटुंब. साधारण कुटुंबात पती पत्नी हे दोघेही असतात. अपत्याच्या जन्मानंतर त्याच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक वाढीसाठी दोघे प्रयत्नशील असतात. कालांतराने ही अपत्ये आयुष्यातील पुरुष व स्त्री या भूमिका पार पाडतात. दोन उत्तर आहे त्यातलं, एक पालक कुटुंब. घटस्फोटाचे दुष्परिणाम, अपत्यावर होणे, मुलांची जबाबदारी, मानसिक परिणाम यामुळे दुसऱ्या विवाहाच्या भानगडीत न पडता फक्त आई किंवा वडील अपत्याचे पालनपोषण करतात, त्याला एक पालक कुटुंब म्हणतात. असं सुद्धा उलटं विचारू शकतात की एक पालक कुटुंब विषयी उत्तर.
नंतर आहे त्याच्यातलंच 3 उत्तर, अपर्याप्त कुटुंब. या प्रकारच्या कुटुंबामधील व्यक्तीमध्ये जीवनातील सर्वसाधारण समस्या सोडवण्याची क्षमता नसते. सांपत्तिक स्थिती जेमतेम असते. अशी कुटुंब परावलंबी असतात. अशा कुटुंबातील व्यक्ती अपरिपक्व, कमी शिकलेल्या व स्वतःचे ध्येय आकांक्षा नसलेल्या असतात. समाज विघातक कुटुंब. ह्या कुटुंबाची जीवनमूल्ये ही समाजमान्य मूल्यापेक्षा वेगळी असतात. मुलांना अनिष्ट आदेशाचे व गुन्हेगारी आईवडिलाचे अनुकरण करावे लागते. अप्रामाणिकपणा, खोटे बोलणे, इतरांना फसवणे, समाजविरोधी कृत्य करणे इत्यादी बाबी मुले हळूहळू शिकत असतात. अस्पृश्य कुटुंब. अशी प्रकारची कुटुंबे समाजात सर्व थरात आढळतात. अशा कुटुंबातील व्यक्ती विशेषतः आईवडील अस्थिर, नातेवाईक भांडखोर प्रवृत्तीच्या असतात. त्यामुळे कुटुंबात नेहमी प्रक्षुब्ध भावना, अस्वस्थता आढळून येते. काही कुटुंबात आईवडिलांची सतत भांडणे होत असतात. त्यामुळे आदर्श कुटुंबाविषयी कल्पना मुलांना समजू शकत नाही. 6 आहे भंगलेले कुटुंब. अशी कुटुंब अपूर्ण असतात. घटस्फोट, मृत्यू इत्यादीमुळे आईवडिलांपैकी एकच पालक अशा कुटुंबात असतो. अशी कुटुंबे वस्तुतः वर उल्लेखलेल्या एक पालक कुटुंबासारखी असतात. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्नाचं उत्तर लिहिताना पहिले त्याचे असे छोटे छोटे मुद्दे लिहायचे की अस्पृश्य कुटुंब व त्याविषयी माहिती, भंगलेले कुटुंब, हे तुम्हाला याचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहे. एका प्रश्नाचे हे 6 पॉईंट्स आहे. पुढचा प्रश्न आहे, कुटुंबाचे स्वरूप बदलण्याची इतर प्रमुख कारणे सांगा. उत्तर आहे, कुटुंब हा समाजाचा एक लहान घटक आहे. समाजाच्या नीतिनियमाचे, चालीरीतीचे प्रतिबिंब आपल्याला कुटुंबात दिसते. अशा बदलाचा कुटुंबाचे स्वरूप बदलविणाऱ्या कारणे पुढील प्रमाणे आहेत. एक, आर्थिक. आता त्याचा पॉईंट पहिला आहे आर्थिक. पारंपरिक कुटुंब पद्धतीत पती हा कमवणारा व पत्नी ही गृहिणी या समाजमान्य भूमिका होत्या. चूल आणि मूल हे तिचे क्षेत्र होते. ती आर्थिकदृष्ट्या पूर्णतः पतीवर अवलंबून होती. आर्थिक स्वावलंबन नसल्यामुळे ती त्याबाबत स्वतः कोणताही निर्णय घेत नसे. गेल्या काही दशकात ही परिस्थिती झपाटून बदलत आहे. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात पुरुषाच्या बरोबरीने कामधंदा, नोकरी, व्यवसाय करीत आहे. त्यामुळे घरात योग्य वेळ देऊ शकत नाही हेही तितकेच खरे. 2. कायद्यातील बदल. पारंपरिक कुटुंबात घटस्फोटाला मान्यता नव्हती. नवऱ्याने टाकलेली स्त्री परित्यक्त्या म्हणून जीवन जगत असते. घटस्फोटानंतर पुरुष दुसरे लग्न करीत असे, परंतु स्त्रीला तशी परवानगी नसे. आधुनिक कायद्यामुळे ही परिस्थिती बदलली आहे. मुलं नको असल्यास स्त्री गर्भपात करून घेऊ शकते. घटस्फोटानंतर तिला वाटल्यास ती पुनर्विवाह करू शकते. अशा या आधुनिक स्त्रीला कायद्याने अधिकार बहाल केले आहेत. 3. नीतिमत्तेची बदल संकल्पना.
समाजाच्या नीतिमत्तेच्या संकल्पना बदललेल्या आहेत. मूल होणे, मूल होण्याचे थांबवणे, मूल होऊ न देणे हे अधिकार पती पत्नीला प्राप्त झाले आहे. कुटुंब कल्याण योजना प्रत्येक कुटुंबाने राबवावी ही सरकारची व समाजाची अपेक्षा आहे. पूर्वी लैंगिक बाबीविषयी, लैंगिक कृतीविषयी याला समाजाची थोडी देखील मान्यता नव्हती. परंतु गेल्या काही दशकात पती पत्नी यांचे लैंगिक वैवाहिक जीवन कसे समृद्ध करता येईल याचा समाज विचार करतो आहे. 4. धर्माविषयी बदलता दृष्टिकोन. प्रत्येक समाजातील धर्माची पकड शिथिल होत आहे. काही कुटुंबांनी धार्मिक कृत्य करण्याचे टाळले तरी त्यामुळे त्या कुटुंबाला पूर्वीसारखी शिक्षा होत नाही किंवा जाब विचारण्यात येत नाही. विज्ञाननिष्ठ कुटुंबात सध्या धर्माला, धार्मिक आचारांना कमी महत्त्व देण्यात येत आहे. पती म्हणजेच देव ही संकल्पना कालबाह्य ठरली आहे. मुद्दा आहे पाचवा, शैक्षणिक बदल. तर जगातील सर्व देशामध्ये स्त्री शिक्षणाला महत्त्व देण्यात येत आहे. स्त्री शिक्षण, स्त्री विकास याची बरीच चर्चा आपल्या देशात होत आहे. महाराष्ट्रात मुलींना मोफत शिक्षण देत आहेत, त्यामुळे बरीच चालना मिळालेली आहे. स्त्रियांचा व्यक्तिगत विकास होतो आहे. आता प्रश्न आहे 4. प्रश्न चौथा, कुटुंबाचे कार्य थोडक्यात सांगा. असा जर प्रश्न आला त्याचे उत्तरे, कुटुंबाची विविध कार्ये आहेत व त्यामुळेच कुटुंब संस्था अजूनही टिकून आहे. लहान कुटुंबाची बहुतेक कार्ये विस्तारित अथवा विभक्त आढळून येतात. शिवाय विस्तारित कुटुंबात वृद्धांना कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या भावनिक सामाजिक आधार मिळतो. 1. जैविक कार्य. स्वतःच्या कुटुंबाचे सातत्य कायम ठेवणे हे कुटुंबाचे फार महत्त्वाचे कार्य होय. पती पत्नीच्या शारीरिक संबंधातून संतती जन्माला येते व वंश कायम राहतो. कुटुंबातील संपत्तीला वारसा मिळतो. संतती निर्मितीशिवाय कुटुंबातील व्यक्तीचे भरणपोषण व संरक्षण देखील इतर जैविक कार्य होत. 2. मानसिक कार्य. कुटुंबातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या एकमेकावर अवलंबून असतात. कुटुंबातील व्यक्तींना एकमेकाच्या प्रेमाची, आत्मीयतेची अपेक्षा असते. त्यामुळे एकमेकाशी भावनिकदृष्ट्या बांधलेले असतात. पती पत्नीला एकमेकाचे प्रेम हवे असते. भावनिक गरजांची तृप्ती झाल्यास प्रत्येकाला मानसिक समाधान मिळते. 3. सामाजिक कार्य. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक सामाजिक घटक होय. प्रत्येक कुटुंबात विकसित होणाऱ्या बालकात सामाजिक वारसा संक्रमित करत असतो. यात त्या कुटुंबातील विशिष्ट संस्कृती, सभ्यता, धर्म, भाषा इत्यादीचा समावेश होतो. मुलांनी मंदिरात जावे की चर्चमध्ये, इंग्रजी शिकावे की मराठी हे कुटुंब ठरविते. कुटुंबातील विशिष्ट भाषा, संस्कृती इत्यादी विकसित होणाऱ्या बालकात संक्रमित करतात.
प्रश्न आहे पाचवा, कौटुंबिक संबंधाचे प्रकार सांगा. उत्तर आहे, कुटुंबात निरनिराळ्या व्यक्ती प्रेमाने एकत्र राहतात. कुटुंबात निरनिराळ्या व्यक्ती प्रेमाने एकत्र राहतात, पण त्यांच्यातील परस्पर संबंध हे एकाच पातळीवरील व एकसारखे नसतात. 1. पती पत्नीमधील संबंध. पती पत्नीमधील संबंध हे शारीरिक, सामाजिक व मानसिक असे तीन प्रकारासोबत समाजमान्य मार्गाने विवाहबंधनात एकत्र येऊन लैंगिक गरजांची पूर्तता करून प्रजोत्पादन करणे हे प्रमुख उद्दिष्ट या संबंधाचे असते. ह्या दोन व्यक्ती परस्पराच्या आवडीनिवडी, परस्पराचे विचार, परस्पराचे भावभावना याकडे सतत लक्ष देतात. तो वैवाहिक समायोजनाचा गाभा आहे. 2. आईवडील व मुलामधील संबंध. या दोन्हीमधील संबंध पालक पाल्य या स्वरूपाची असतात. आईवडिलांनी मुलांचे योग्य प्रकारे संगोपन करणे, समाजीकरण करणे, विशेष क्षमता निर्माण करणे अशा विशेष जबाबदारी असतात. बालसंगोपन ही कला आहे, त्याप्रमाणे ते एक शास्त्र देखील आहे. 3. भावंडामधील संबंध. लहान कुटुंबात एक अपत्य असते म्हणून ते अपत्य आईवडिलांच्या छायेखाली राहते. पण ज्या कुटुंबात दोन किंवा त्यापेक्षा अधिक अपत्य असतात तेथे संघर्ष, ताणतणाव सोबत प्रेम, आपुलकी, जिव्हाळा बघावयास दिसतात. 4. आजी आजोबा व कुटुंबातील इतर व्यक्तीचे संबंध. भारतात अजून संयुक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात आहे, ज्यात एकापेक्षा जास्त पिढ्या एकत्र असतात. आजी आपल्या मुलाशी, नातवाशी ज्या प्रेम भावनेने, आपुलकीने वागेल तीच आपुलकी सुनेबद्दल असतेच असे नाही. प्रश्न आहे 6, कौटुंबिक विघटन. उत्तर आहे, कुटुंबातील परस्पर संबंधांना तडा जाणे, कुटुंबातील व्यक्तीचा मानसिक भावनिक तोल जाणे व त्यामुळे कौटुंबिक स्थैर्याला धोका पोचणे याला कौटुंबिक विघटन असे म्हणतात. तर कौटुंबिक विघटन म्हणजे काय हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. कौटुंबिक विघटनाचे तीन प्रमुख परिणाम आपणास आढळून येतात. 1. कौटुंबिक स्थिरता व अस्मिता यांना तडा जाणे. कुटुंबातील स्थिरता नष्ट झाली की विशिष्ट कुटुंबाला समाजात जी प्रतिष्ठा असते ती नाहीशी होते. त्या कुटुंबातील व्यक्तीकडे समाज साशंकतेने पाहतो. 2. कौटुंबिक मानसिक स्वास्थ्य बिघडणे. कौटुंबिक विघटनामुळे मानसिक गोंधळ, निराशा, वैफल्य उत्पन्न होते. तसेच कित्येकदा परस्परांचा द्वेष, मत्सर इत्यादी ऋणभावना आढळून येतात. या भावनांचा परिणाम मानसिक आरोग्यावर आहे. 3. कुटुंबातील व्यक्तीचा विकास खुंटणे. शारीरिक मानसिक विकासाकरिता कौटुंबिक स्थैर्याची नितांत आवश्यकता असते. कौटुंबिक स्थिरतेमुळे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू फुलत असतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या लेसनसोबत. तोपर्यंत तुम्ही मी सांगितलेल्या अभ्यासक्रमातून अभ्यास करीत राहा, व्हिडिओ ऐकत राहा आणि चॅनलला फॉलो करत राहा.